हा विद्यार्थी मित्रांनो, आपलं भूमितीमधलं वर्तुळ चालू होतं. मी तुम्हाला वर्तुळ भाग एकमध्ये वर्तुळाबद्दल प्रश्न सांगितले होते आणि तिची सोपी पद्धत सांगितली होती, ते कसं काढायचं. तर आज भाग दोनमध्ये आपण अर्धवर्तुळ बघणार आहे. तर पूर्ण वर्तुळ आणि अर्धवर्तुळ काय असते हे समजून घ्या. पहा, हे झालं हे झालं पूर्ण वर्तुळ आणि हे झालं अर्धवर्तुळ. आपण न पहिल्या भागामध्ये पूर्ण वर्तुळ पाहिलेलं आहे. आज आपल्याला बघायचं आहे अर्धवर्तुळ. अर्धवर्तुळ काय असते. मी तुम्हाला काय पहिल्या भागात काय सांगितले होते, जे कधीच नाही बदलत ते पहिले आपण लिहून घेऊ. काय म्हटलं होतं? त्रिज्या, मग काय आहे व्यास, मग आहे परिघ, मग आहे क्षेत्रफळ. आहे क्षेत्रफळ. तर पूर्ण वर्तुळमध्ये मी तुम्हाला काय म्हटलं होतं बघा, त्रिज्या सात, व्यास चौदा, परिघ चौवेचाळीस आणि क्षेत्रफळ एकशे चौपन्न. हे पूर्ण वर्तुळमध्ये काय म्हटलं होतं? पूर्ण वर्तुळ. काय म्हटलं होतं? पूर्ण वर्तुळ. पण आज आपण जे बघणार आहे ते अर्धवर्तुळ आहे. तर अर्धवर्तुळमध्ये हे थोडंसं चेंज होते. त्रिज्या सातच राहील, व्यास चौदाच राहील, परंतु परिघ हे छत्तीस होईल आणि क्षेत्रफळ हे सत्याहत्तर होईल. बस एवढंच चेंज करायचं आपलं. त्यावरून आपण कोणतंही उदाहरणाचं प्रश्नाचं उत्तर काढू शकतो. आता बघा, मी तुम्हाला सांगितलं होतं एका अर्धवर्तुळाची त्रिज्या म्हणते सा आठ सेमी आहे. अगर त्रिज्या आठ आहे, बघा त्रिज्या किती म्हटली आहे? आठ. त्रिज्याच्या दुप्पट नेहमी काय असतो? व्यास. अगर त्रिज्या आठ आहे तर व्यास किती होईल? सोळा होईल, सोळा. अगर इथे म्हटलं समजा व्यास एकवीस आहे तर परिघ काढा म्हटलं, परिघ, तर कसं कराल? पहा, त्रिज्या किती आहे? एकवीस. आपण जे दिलेलं आहे हे लक्षात ठेवा, हे कधीच बदलणार नाही. जसं पूर्ण वर्तुळमध्ये असते तसं अर्धवर्तुळमध्ये असते, फक्त इथे दोन चेंज करायला लागतात. परिघ छत्तीस करायचं आणि क्षेत्रफळ सत्याहत्तर करायचं. आणि पू पूर्ण वर्तुळमध्ये परिघ किती आहे? चौवेचाळीस आणि क्षेत्रफळ किती आहे? एकशे चौपन्न. तर अर्धवर्तुळमध्ये छत्तीस करायचं परिघ आणि क्षेत्रफळ सत्याहत्तर करायचं. बघा आता एका अर्धवर्तुळाचा त्रिज्या एकवीस सेमी आहे म्हणते, जे मूळ त्रिज्या आहे ते किती आहे? सात. प्रश्नात त्रिज्या वाढली किती? सात त्रिक किती होतात?
एकवीस. म्हणजे किती पटीत वाढली त्रिज्या? तीन पटीत. म्हणजे सातला तीननं गुणले तर एकवीस येतात. जसं त्रिज्या किती पटीनं वाढली मग? तीन पटीनं. अगर त्रिज्या तीन पटीनं वाढली तर परिघ किती पटीनं वाढेल? त्रिज्या तीन पटीनं वाढली तर व्यास तीन पटीनं वाढेल. तर परिघ किती पटीनं वाढेल? तीन पटीनं. म्हणून तीन गुणीला तीन, मग किती होईल परिघ? होईल एकशे आठ सेमी. असं आहे. आता मी तुम्हाला दुसऱ्या उदाहरणामध्ये तुम्हाला अजून चांगलं समजेल. बघा, पहा उदाहरण नंबर दोनमध्ये एका अर्धवर्तुळाचा व्यास बेचाळीस सेमी आहे तर क्षेत्रफळ काढा म्हणते. आता व्यास किती आहे? मूळ व्यास किती आहे? चौदा. प्रश्नात व्यास किती दिलेला आहे? व्यास बेचाळीस. म्हणजे व्यास किती पटीनं वाढला? तीन पटीनं. आता कम चौदांना तीननं गुणलं तर बेचाळीस येते ना. चौदाला अगर तीननं गुणलं तर बेचाळीस येतात. तर मग व्या व्यास किती पटीनं वाढला? तीन पटीनं. अगर व्यास तीन पटीनं वाढत आहे आता त्रिज्या किती पटीनं वाढेल? तीन पटीनं. तीन पटीनं. परिघ किती पटीनं वाढेल? तीन पटीनं. झालं. आता तीन पटीनं वाढत आहे, ज्या पटीनं वाढत आहे त्याचा करायचा वर्ग. किती होतात? नऊ. आता त्याला आपल्याला काय विचारलं? क्षेत्रफळ. क्षेत्रफळ किती आहे? मूळ क्षेत्रफळ किती आहे? सत्याहत्तर. म्हणून नऊ गुणिला सत्याहत्तर करून टाकायचे. सात नऊ त्रेसष्टचे तीन हातचे आले सहा. सात नऊ त्रेसष्ट आणि सहा एकोणसत्तर आहे सेमी आहे. आहे ना सोपी? अजून तुम्हाला तिसरा उदाहरण देतो, त्यावरून अजून समजून जाईल. बघा तिसरा उदाहरण बघा. एका अर्धवर्तुळाची त्रिज्या पस्तीस सेमी आहे तर क्षेत्रफळ काढा म्हणते. आता त्रिज्या किती आहे? पस्तीस. मूळ त्रिज्या किती आहे? सात. प्रश्नात किती दिलेली आहे? पस्तीस. किती पटीने वाढली? सात पाच पस्तीस. म्हणजे सात सातला पाचनं गुणलं तर पस्तीस होतात. म्हणजे किती पटीनं वाढली? पाच पटीनं. अगर त्रिज्या पाच पटीनं वाढली तर व्यास किती पटीनं वाढेल? पाच पटीनं. परिघ किती पटीनं वाढेल? पाच पटीनं. हे पण पाच पाच पटीनं वाढेल. तर आपल्याला काय विचारलं? क्षेत्रफळ. तर ज्या ज्या पटीनं वाढत आहे, जसं पाच पटीनं वाढत आहे तर त्याचा करायचा वर्ग. किती झालं? पंचवीस. बस पंचवीस गुणिला सत्याहत्तर. पंचवीस साती एकशे पंच्याहत्तर शी पाच हातचे आले सतरा. पंचवीस सात एकशे पंच्याहत्तर आणि सतरा एकशे ब्याण्णव झालं. एकशे ब्याण्णव चौ सेमी, चौ सेमीमध्ये उत्तर येणार. क्षेत्रफळ म्हणजे चौ सेमी आहे. सोपी. समजलं असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. Thank you. नाही समजलं असेल तर कमेंटमध्ये सांगा, मी पुन्हा सांगेल.